प्रत्येक गेटवरची ही सुरक्षा वाढवली आहे. मुंबई पोलिसांच्या सोबतच SRPFच्या तुकड्या सुद्धा तैनात करण्यात आल्या. मराठा आंदोलक मंत्रालयामध्ये प्रवेश करू नयेत यासाठी आता प्रत्येक गेटवरती SRPचे शस्त्रधारी जवान तैनात करण्यात आले. तर मंत्रालय परिसरामध्ये खासगी वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राजू सोनावणे यांनी.
आठवड्यातला आज पहिला दिवस आहे. सोमवार असूनही मंत्रालयामध्ये शुकशुकाट आपल्याला पाहायला मिळते, कारण मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू आहे आणि त्या पार्श्वभूमीवर पाहतोय आपण का सगळीकडे शुकशुकाट आहे. मात्र मंत्रालयाच्या संपूर्ण परिसरामध्ये बॅरिकेडिंग करण्यात आलेलं आहे. कुठल्या प्रकारचे जे आहे ते आंदोलक या ठिकाणी पोहोचू नये यासाठी पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा वाढवण्यात आलेला आहे. Maharashtra police आहेत, mumbai police आहेत, सोबत आपण पाहतोय का CRPची तुकडी सुद्धा या ठिकाणी तैनात केलेली आहे. शस्त्रधारी सगळे जवान जे आहे ते तैनात केलेले आहे. जर मराठा आंदोलक या ठिकाणी गमछे घालून किंवा झेंडा घेऊन आले असतील तर त्यांना मंत्रालयामध्ये प्रवेश जो आहे तो नाकारण्यात आलेला आहे. कारण आपण पाहतोय की मंत्रालयाच्या परिसरामधील अनेक शासकीय कार्यालयांमध्ये जे आहे ते मराठा आंदोलक त्या ठिकाणी पोहोचून घोषणाबाजी केलेली आहे आणि त्यामुळे मंत्रालयामध्ये पोहोचू नये यासाठी पाहतोय आपण की सगळी व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे. द्रुत कार्यबल जे आहे त्याची गाडी सुद्धा या ठिकाणी तैनात आहे आणि जवान सुद्धा मोठ्या प्रमाणावरती जे आहे ते तैनात केलेलं आहे. एकूण मंत्रालयाच्या सुरक्षेमध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरामन सचिन शिंदे सह राजू सोनवणे, ABP Majha, Mumbai.
तर अशा पद्धतीने मंत्रालयाच्या बाहेर सध्या सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आले. दुसरीकडे आंदोलक हे मंत्रालयाच्या समोर गाड्या अडवतायत आणि घोषणाबाजी सुद्धा करतायत. त्यामुळे पोलिसांकडून या सगळ्या आंदोलकांना आता शांतता राखण्याचं आवाहन सुद्धा केलं जात आहे.
येतोय येतोय येतोय.
तर सध्या ही मंत्रालयाच्या परिसरामधली दृश्य आपण बघतोय. पोलीस या सगळ्या आंदोलकांना शांत करण्याचं आवाहन करतायत, प्रयत्न करतायत, कारण या ठिकाणी मोठ्या संख्येने मराठा आरक्षणासाठी मुंबईमध्ये आलेले आंदोलक जमलेले आहेत. आजचा उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि यावेळेला गटागटाने हे सगळे आंदोलक मुंबईमधल्या वेगवेगळ्या ठिकाणी जमताना दिसतात. एकीकडे मंत्रालयाच्या बाहेरची सुरक्षा सध्या वाढवण्यात आली आहे. SRPFचे जवान सुद्धा या ठिकाणी तैनात करण्यात आले. दुसरीकडे आंदोलकांना शांत करण्याची विनंती केली जाते.